आणि राज्यामधला कांद्याचा वांदा काही अजूनही संपायचं नाव घेत नाहीये. केंद्र सरकारनं कांद्याबाबतचे जे नवं धोरण आणलेलं आहे त्या धोरणाला शेतकरी सध्या विरोध करतायत. नाफेडकडून कांदा खरेदी करण्याबाबत केंद्र सरकारचं हे धोरण आहे. केंद्र सरकारनं थेट नाफेडच्या कांदा खरेदी धोरणावर निर्बंध लावलेत आणि कांदा खरेदी दराचे अधिकार केंद्राच्या वाणिज्य विभागाच्या ढोका या संस्थेला दिलेत. पडसाद आता शेतकरी आणि व्यापारी वर्गात उमटू लागलेत. कांद्याची खुल्या बाजारात खरेदी विक्री व्हावी आणि तफावतीला अनुदान मिळावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीत जो प्रश्न गाजला तो म्हणजे कांद्याच्या दराचा आणि याचा फटका बसला असं देखील कुठेतरी कबूल केलं गेलं आणि त्याच्यामुळेच आता या निवडणुकांनंतर का होईना सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की नाफेड जे दर ठरवते त्याच्याऐवजी वाणिज्य मंत्रालय आता दर ठरवेल. याचा फायदा निश्चित शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना होणार आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. यासाठी मी पोहोचलोय ते मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, ज्या ठिकाणी कांद्याचे लिलाव होतात. माझ्यासोबत शेतकरी आहेत आणि व्यापारी देखील आहेत. आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की याचा नक्की शेतकऱ्यांना फायदा होणार आहे का? काय सांगाल शेतकरी म्हणून की हा जो निर्णय घेतला याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
नाफेडनी ज्यावेळेस बाजारात 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये खरेदी असते, शेतकऱ्याचा वाण येतो, त्या दरात त्यांना परवडत नाही. त्यावेळेस खरेदी करून स्टॉक केलेला हा शेतकऱ्यासाठी फायद्याचा होता. पण आत्ता ज्यावेळेस बाजार वाढलेले असते, माल शॉर्टेज झालेला असतो, त्यावेळेस नाफेड 20 रुपयापासून तर 24 रुपयापर्यंत खरेदी करते. त्याचा इफेक्ट बाजारात असा होतो का किरकोळ विक्रीत माल कमी पोचल्यामुळं ते लोक इथं मार्केटमध्ये येऊन खूप उंच रेटानं, उंच भावाने माल खरेदी करतात. 28 ते 30 रुपये रेट असताना नाफेड हा रेट ठरवते. कोण नाफेडला माल देणार? आणि नाफेडने घेतलेला माल मार्केटमध्ये त्या टायमाला जायला पाहिजे, तर नाफेड स्टॉक करतं. तो स्टॉक काही उपयोगाचा नसतो, त्याचा इफेक्ट शेतकऱ्यावरच होतो. शेतकऱ्याचेच बाजारभाव पाडण्यासाठी मदत होते.
तर निश्चितच शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे की आता जो निर्णय घेतलाय त्याच्याऐवजी त्यांना ओपन मार्केटमध्ये कांदा विकण्यासंदर्भातले इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध केले तर निश्चितच त्याचा फायदा होईल. व्यापारी म्हणून काय सांगाल की या केंद्र सरकारच्या निर्णयाचा काय फायदा होईल का?
नाही, नक्कीच शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना फायदा होणार नाहीये, कारण केंद्र सरकारने पाठीमागच्या वर्षी नाफेड थ्रू कांदा खरेदी केला. पण नाफेड कांदा खरेदी करताना ज्यावेळेस सुरुवातीला मंदी असते त्यावेळेस कांदा खरेदी करतं, परंतु जुलै ऑगस्ट नंतर कांद्यामध्ये सड होते, त्यावेळेस व्यापाऱ्यांना दोन पैशाची आशा लागते, थोडे भाव वाढलेले असतात. ह्या टायमाला नाफेड कांदा विक्री करतं आणि जर मार्केटमध्ये 30 रुपये रेट असेल तर नाफेड 25 रुपये 26 रुपयांनी भाव पाडण्याचा प्रयत्न करतं. अशा वेळेस शेतकऱ्यांना उलट नुकसान होतंय. त्यासाठी सरकारने नाफेड किंवा आता जे वाणिज्य मंत्रालय ते भाव ठरवणारे यांना कुठले अधिकार न देता जर पूर्णपणे जर एक्सपोर्ट खुला ठेवला, त्याच्यावर लावलेली ड्युटी जर त्यांनी पूर्णपणे झिरो केली तर नक्कीच आज देशांतर्गत बाजारपेठेमध्ये खूप मोठी कांद्याला मागणी आहे.
तर अशा पद्धतीने कुठेतरी आपल्याला हा सूर ऐकायला मिळतो की जर निर्यात बंदी उठवली तर निश्चितच बाकीच्या कोणत्याही गोष्टींची गरज पडणार नाही. अविनाश पवार, NDTV Marathi, Manchar, Pune.